जालन्यात शासकीय कंत्राटदाराच्या बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात. जालना येथील सार्वजनिक बांधकाम विभागासमोर करण्यात येत आहे काम बंद आंदोलन. महाराष्ट्र शासनानं थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्यानं जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक. यंत्रसामग्री सोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर कंत्राटदारांनी सुरू केलं काम बंद आंदोलन. जालन्यात शासकीय कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आज दिनांक 17 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र शासनानं थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्यानं जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक झाली असून त्यांनी आपलं काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. यंत्रसामग्री घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर जालन्यातील सर्व शासकीय कंत्राटदार काम बंद आंदोलनाला बसलेत. जालना जिल्ह्यातील थकीत देयकाची रक्कम सुमारे 400 कोटींपेक्षा जास्त असून फक्त 16 कोटींची तरतूद तब्बल 6 महिन्यानंतर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी शासनानं कंत्राटदारांना वितरित केली आहे. त्यामुळे थकीत देयके कंत्राटदारांना तातडीनं वितरित करण्यात यावे यासाठी जालना येथील सर्व शासकीय कंत्राटदारांनी बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे.
मागण्या प्रामुख्याने हेच आहे की आम्हाला केलेल्या कामांचा मोबदला हा योग्य स्वरूपात मिळायला पाहिजे. आज रोजी 23 जुलैपासून PWDमध्ये कोणत्याही प्रकारची फंडिंग नाही आहे आणि 23 जुलैच्या आधीसुद्धा लोकसभा निवडणुकीचा मोठा काळ हा त्यावेळेसच्या आचारसंहिता, पुन्हा बजेट नाही, लोकसभेचं पुरवणी बजेट, अशा सगळ्या याच्यात वाया गेला. नंतर गव्हर्नमेंट आलं, ते सेटल झालं, मंत्रिमंडळ बनलं. आम्हाला आशा होती की आम्ही या एक वर्षामध्ये शासनाने दिलेली जी विहित कामं आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहानं पूर्ण केली होती, तर त्याचं काही ना काहीतरी व्यवस्थितरित्या आता मार्च एंड आहे आणि मार्चला कॉन्ट्रॅक्टर हा काय तुम्ही विचार करू शकता की किती सफर्ड असतो. या सिच्युएशनमध्ये गव्हर्नमेंटने अक्षरशः राज्य रस्त्याच्या कामांना 1.3% म्हणजे 1.25% रेशोनी पैसे दिलेत. या डिव्हिजनची दोन्ही डिव्हिजन मिळून 99 कोटी रुपयांचे बिलं हे PMIS सिस्टीमवरती, PMIS system म्हणजे ई पास करणे, ज्याला 4 अधिकारी जाऊन साईट चेक करतात, त्यानंतर बिल तयार केलं जातं आणि मग ई पासवर लोड होतं. असे 99 कोटी रुपये ई पास झालेले असताना या ठिकाणी क्रमांक 2 डिव्हिजनला 1.5 कोटी रुपये आणि 1 नंबर डिव्हिजनला फक्त 61 लाख रुपये मिळाले. ही सिच्युएशन जर सरकार करत असेल तर आम्ही काय करणार आहे? आम्हाला पर्याय नाही ना. आम्ही सरकारला दुसऱ्या कोणत्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो? आम्ही आज रोजी अक्षरशः कॉन्ट्रॅक्टर मंडळी, शासकीय ठेकेदार मंडळी ही लाचार झालेली आहे.
उद्या आम्ही हप्ते फेडू शकत नाही. त्यानंतर आम्ही आज आमच्या कामगारांना, आमच्या जो प्रत्येक माणसाजवळ 30, 40, 50 लोकांचा स्टाफ आहे. टेंडरच्या कंडिशन पाहिल्या तुम्ही तर प्रत्येक माणसाजवळ आज 12-15 अभियंत्यांसह ITI लोकांचा स्टाफ हा बंधनकारक केलेला आहे. आणि एकीकडे शासन जर तुम्हाला स्टाफ ठेवायला लावतं, लोकांचे EPF भरायला लावतं आणि दुसरीकडे तुम्ही पैसेच देणार नाही, तर या लोकांचं मरण होणार, आमचं होणार.
बरं, आज तुमची मागणी काय आहे आणि किती दिवस तुम्ही आता हे आंदोलन करणार आहात?
आधी नाही, काम बंद आंदोलन हे बेमुदत सुरू राहणार. जे नॉन बजेटेड काम आहेत, ज्यांना पैसेच नाही आहेत, तर त्या कामांना करून आम्ही काय करणार आहे आता? आम्हाला जर पैसेच देत नाही तुम्ही, तुम्ही साधं बघा, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरलं की तुम्हाला पैसे द्यावं लागणार. डांबरची गाडी HPCL डेपोमधून निघाली की पैसे द्यावं लागतात. उधार काहीच नाही आहे. आणि दुसरीकडे शासन एक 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 रुपयाने जर पैसे देत असेल तर आम्हाला पर्याय काय दुसरा? आम्ही कामच नाही करू शकत ना. आम्ही बंद ठेवण्यापेक्षा आमचे आपोआप कामं बंद झालेत.
घुले साहेब, एकंदरीत शासकीय जे कंत्राटदार यांनी जिल्ह्यातील किती टक्के कामं पूर्ण केलेली आहेत आणि किती बिलं शासनाकडे तुमचे थकीत आहेत?
दोन्ही डिव्हिजनचे मिळून आमचे 400 कोटी रुपयाचे बिलं थकीत आहे. त्यापैकी प्रमुख जिल्हा मार्ग ज्याला आपण MDR म्हणतो, त्या रस्त्यांच्या कामासाठी फक्त 16 कोटी रुपये प्राप्त झाले आणि राज्य रस्त्यासाठी फक्त 2 कोटी रुपये प्राप्त झाले. मग 400च्या अगेन्स्ट 16 कोणता रेशो तुम्हाला तरी पटतो का? एकीकडे सरकार दाखवत आहे की
कधीपासून थकीत आहे?
हे थकीत जुलै महिन्यापासूनच आहे, जुलै 2024 पासून. आणि हे साठत साठत आलेलं आहे, असं नाही आहे. मागच्या मार्चला काही पैसे होते, कोविडपासून पैसे होते, तो आकडा 70, 80, 90 कोटी करत करत आज 400 कोटी रुपयावर गेला.
आमच्या सर्व जालना जिल्ह्याचे दोन्ही डिव्हिजनचे 400 कोटीची बिलं थकबाकी असल्या कारणाने आम्ही हे आंदोलन इथे आज सगळ्या जालना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने इथं उभारलेलं आहे.
काय करणार आहे त्याच्यामुळे
आम्हाला 400 कोटीची थकबाकी असताना फक्त आम्हाला आज जालन्याला 9 कोटी रुपये एका हेडला दिल्या जातात. म्हणजे कुठल्या पद्धतीचे आणि कुठल्या टक्क्यांनी पैसे दिलेत तुम्ही, जालना जिल्ह्याला असो मराठवाड्यात असो, हे सरकारला कळलं पाहिजे. एक प्रकारची म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टरची जबाबदार कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याची किती थट्टा तुम्ही करता हे सरकारला कळलं पाहिजे. या कारणाने आम्ही इथं आज आंदोलन उपस्थित करतोय आणि आज आम्ही हे म्हणजे आंदोलन इथं कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
किती याच्यामध्ये कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर आणि किती वाहनांचा समावेश आहे?
आज आम्ही 100 ते 125 इथं आज फक्त एक एक वाहन सगळ्या कॉन्ट्रॅक्टरने आणलेलं असून सगळे 100 ते 125 वाहन इथं आज जमलेले आहे. तरी इथं आम्हाला जर इथं दिलासा नाही मिळाला तर आम्ही हे सगळे वाहनं 2000 वाहनं घेऊन आमची मुंबईला जाण्याची पुढील तयारी आहे.
आणि त्या कारणाने सगळे लोक, सगळे रस्ते जाम होतील याची शासनाने खबरदारी घ्यावी.
कालच राज्याचे उपमुख्यमंत्री
एवढ्या एवढ्या मोठ्या मंत्र्यांनी किंवा एवढ्या मोठ्या म्हणजे काळ सरकारमध्ये काढत असलेल्या मंत्र्यांनी अशी वक्तव्य करणं हे बिलकुल पटत नाही. आम्ही सगळे कॉन्ट्रॅक्टर मिळून याचा जाहीर निषेध करतो.
काय नाव आपलं?
प्रतीक दानवे.